तुझ्याच गर्भातून तू आलीस आणि मी तुझ्याच गर्भातला, हे जगच तुझ्या गर्भातलं. तुझ्या टिचभऱ्या आभाळ पोकळीत इतकं मांस कसं उगवते, इतकं मांस कसं उगवते. माय तू जमिनीसारखी, माय तू जमिनीसारखी, उन्हानं वाळली, पावसानं भिजली, हिवानं थिजली, माय तू जमिनीसारखी. माय तू जमिनीसारखी, उन्हानं वाळली, पावसानं भिजली, हिवानं थिजली, तुझ्या धुतलेल्या घराच्या चार डेळी मूठभर मातीची चूल पेटवताना तू अंगभर पेटलीस, अंगभर पेटलीस, अंगभर पेटलीस. हे माय अहोरात्र तुझे अनवाणी पाय, हे माय अहोरात्र तुझे अनवाणी पाय, तुझ्या पायानं जमिनी इतक्या भेगा. हे माय अहोरात्र तुझे अनवाणी पाय, तुझ्या पायानं जमिनी इतक्या भेगा, इतकं भेगाळताना तू कधीच नाही फाटलीस. हे माय अहोरात्र तुझे अनवाणी पाय, तुझ्या पायानं जमिनी इतक्या भेगा, इतकं भेगाळताना तू कधीच नाही फाटलीस. एकदाच फाटलीस तेव्हा, एकदाच फाटलीस तेव्हा तुझं ते फाटणं आभाळाला खुपलं आणि माय तेव्हाच पासून आभाळ फाटलं, तेव्हाच पासून आभाळ फाटलं. माय तू भाकरीतकीच पूर्णाकृती, माय तू भाकरीतकीच पूर्णाकृती, कधी पायलीच्या पाच टाकायचीस. माझ्या ताटात पूर्ण भाकर, तुझ्या वाट्याला अर्धीच आली. माय तू भाकरी इतकीच पूर्णाकृती, माय तू भाकरी इतकीच पूर्णाकृती, कधी पायलीच्या पाच टाकायचीस. माझ्या ताटात पूर्ण भाकर, तुझ्या वाट्याला अर्धीच आली. वाटलं तेव्हाच तू अर्धी झाली. पूर्ण खाताना मीच अर्धा, परंतु अर्धी खाताना तू पूर्ण झालीस, अर्धी खाताना तू पूर्ण झालीस. वाटतं या भाकरीचे चार कोरं होत, वाटतं या भाकरीचे चार कोरं होत, आणखी कोरांची कोरं होत. माय तुझ्या आभाळा एवढी, तुझ्या डोळ्या नाही पाणी, तुझ्या डोळ्या नाही पाणी, मन तुझे धुके झाले. मला चारताना भूक काठ पदराचे ओले, मला चारताना भूक काठ पदराचे ओले. माय मी रडायचो भाकरीसाठी, माय मी रडायचो भाकरीसाठी, चुलीतला जाळ सरकवताना तू म्हणालीस. माय मी रडायचो भाकरीसाठी, चुलीतला जाळ सरकवताना तू म्हणालीस, लेका भाकर रडते का तुझ्यासाठी. चुलीतला जाळ सरकवताना तू म्हणालीस, लेका भाकर रडते का तुझ्यासाठी. मी उगाच खुदकन हसलो, मायच्या चेहऱ्याकडे पाहून फसलो. मायचे जळत होते चुलीत डोळे, एवढ्यासाठी का गा आभाळ गळे, एवढ्यासाठी का गा आभाळ गळे.
माय तू दूरवरच्या वावरात, माय तू दूरवरच्या वावरात, अंधार ओढीनं घर तुझ्या पायाशी येते. माय तू दूरवरच्या वावरात, अंधार ओढीनं घर तुझ्या पायाशी येते. कोनाड्यातल्या दिव्याला पेटवताना देवा माया येडी मुकीची भक्ती रे. कोनाड्यातल्या दिव्याला पेटवताना देवा माया येडी मुकीची भक्ती रे. भजना पूजनानं बाटलं घर, भजना पूजनानं बाटलं घर, तुझा देवारा हेच घर, घर तुझे महाद्वार, जेवढे लोक तेवढेच दार. घर तुझं महाद्वार, जेवढे लोक तेवढेच दार. आत वावरताना वाटेतल्या पांथस्थांना माय तू देवासारखी दिसलीस. कुलूपबंद भक्तांचे हात गळून पडावे, कुलूपबंद भक्तांचे हात गळून पडावे, असे विष प्राशन करताना तुला कुणी मीराबाई म्हणावे, तुला कुणी मीराबाई म्हणावे. तिचं पेला भर विष तुग अमृताची धारा, तिचं पेला भर विष तुग अमृताची धारा. कुणी किती प्राशले, कोण म्हणे तुला मीरा, कोण म्हणे तुला मीरा. आता पुढचं कडवं पहा, मास्टर पीस आहे. <clears throat> माय तुझ्या जात्याची जनाबाई ओवी, माय तुझ्या जात्याची जनाबाई ओवी, तुझ्या ओवीत झाकला तुका. माय तुझ्या जात्याची जनाबाई ओवी, तुझ्या ओवीत झाकला तुका, या भक्ती पुढं विठ्ठल फिका. माय तुझ्या जात्याची जनाबाई ओवी, तुझ्या ओवीत झाकला तुका, या भक्ती पुढं विठ्ठल फिका. भीमा चंद्रभागेनं तुझे पाय धुवावे. तुझ्या दारातली मुक्ताई दरवेशी, रुक्मिणी सखुबाई तुझ्या दासी, तुझ्या विना एकनाथाची व्याकुळते ओठ. गोरा कुंभार तुझ्या डोक्यावर माठ ठेवतो, तुझ्या पदराच्या गाठी कबीर विणतो. माय पहाड माथा नांगरणाऱ्या बापाची चटणी भाकर नेताना, माय पहाड माथा नांगरणाऱ्या बापाची चटणी भाकर नेताना तू तुकयाची जिजाई झालीस. तुका तुझ्या वेदनेचा तूही त्याच्या वेदनेची होती म्हणून, तुका तुझ्या वेदनेचा तूही त्याच्या वेदनेची होती म्हणून तू तुकयाची जिजाई, तुका लिही तुझी गाथा. तू तुकयाची जिजाई, तुका लिही तुझी गाथा. इंद्रायणी जळावर तरे दोघांची व्यथा, इंद्रायणी जळावर तरे दोघांची व्यथा. ही फार मोठी लंबी कविता आहे. तुम्हाला एखाद्या मी त्याला <clears throat> आईचं प्रेत आहे समर्पण. सॉरी. आणि मी भाग्यवान आहे, जेव्हा घरातल्या वाटण्या झाल्या, माझ्या वाट्याला माय आली.
बाप पण आला माझ्या वाट्याला आणि अजूनही माझी आई 87 वर्षाची आहे, हयात आहे. आणि मला नेहमी असं वाटते, माझं भलं होईपर्यंत माझी माई जिवंत राहील. भलं कधी होते, कधी आयुष्यात होत नाही भलं, जेवढं काही भलं होतं ते होईल. हां, शेवटलं याची अशी कल्पना आहे की आई गेली आहे आता, अशी कल्पना आहे. <clears throat> कवी कल्पना करतो, माय माय बुद्धाचा महाल होता, तुझी कुडाकाठीची झोपडी. माय बुद्धाचा महाल होता, तुझी कुडाकाठीची झोपडी, पण महामायेचे गर्भात पण मात्र तुझ्याही वाट्याला. माय बुद्धाचा महाल होता, तुझी कुडाकाठीची झोपडी, पण महामायेचे गर्भात पण मात्र तुझ्याही वाट्याला बुद्धाची पापणी अन तुझे डोळे, बुद्धाची पापणी अन तुझे डोळे, असे तुझे मरण मिटलेले, जसे काही बुद्धाच्या पापणीला तुझे दुःख लटकलेले, बुद्धाच्या पापणीला तुझे दुःख लटकलेले. धन्य बाई तू ग माझी महामाया, धन्य बाई तू ग माझी महामाया, बुद्धाच्या वस्त्रात लपवशी काया. धन्य बाई तू ग माझी महामाया, बुद्धाच्या वस्त्रात लपवशी काया. ऐकशील जेव्हा राहुलाचा टाहो, ऐकशील जेव्हा राहुलाचा टाहो, माझी यशोधरा बिलवून राहो. काय सांगू बाई तुला यशोधरे, काय सांगू बाई तुला यशोधरे, तुझ्याही दुःखाची उडाली पाखरे, तुझ्याही दुःखाची उडाली पाखरे. माय आता तुझे वार्धक्य, आता तुझ्या वार्धक्याचे ओझे कठोर देठाच्या पिकल्या पानासारखे, अशी पानगळ प्रत्येकाच आयुष्याला असते, अशी पानगळ प्रत्येकाच आयुष्याला असते. खाली गळून पडले की पुन्हा उगवायचे नसते. मुळांनी किती सोसले, एकदा डोळ्यात जीव आणून पाहावे. फांदीवरचे फळ आपले नसले तरी घरट्याशी फार घनिष्ठ नाते असते, फार घरट्याशी फार घनिष्ठ नाते असते. माय माझ्या उघड्या नजरेनं तुला कधी अंगभर वस्त्र दिलं नाही. माय माझ्या उघड्या नजरेनं तुला कधी अंगभर वस्त्र दिलं नाही. तुझं वस्त्र मीच पांघरायचो, तुला विवस्त्र ठेवून.
माय आता तुझे मरण नभाच्या निळ्या सावळ्या ओठांना भिडले. माय आता तुझे मरण नभाच्या निळ्या सावळ्या ओठांना भिडले. जमिनीचे तटातट तुटले आतडे. सूर्य तसाच क्षितिजासह लाल आहे. माय तुझे गे मरण सोसवेना डोळा. माय तुझे गे मरण सोसवेना डोळा. देह झाला गोळा पाखरांचा, देह झाला गोळा पाखरांचा. धन्यवाद.